बाई, तुझं नाव काय?
प्रियंका वसंत ठाकरे. शाळेचे नाव शासकीय माध्यमिक आश्रमशाळा खिराड. इयत्ता 11वीत शिकत आहे. अन 8-10 दिवसापासून मला ताप येत होता, तरी पण मॅडमांनी लक्ष दिलं नाही. घरी पण सोडलेलं नाही आणि दवाखान्यातून गोळ्या दिल्या, त्याच्याने जास्त झालं पण कमी झालेलं नाही.
गोळ्या दवाखान्यात नेलं तुला?
दवाखान्यात नाही नेलेलं.
नाही नेलं. अजून काय सांगत होते?
मॅडम सांगत होत्या की तुला म्हणे ताप नाही आहे, तू मुद्दाम करून राहिली म्हणे.
कोण बोलला असं?
अधीक्षिका मॅडम आणि नर्स मॅडम बोलल्या की म्हणे तुला ताप नाही आहे, तू म्हणे मुद्दाम करून राहिली की तुला घरीच जायचं आहे म्हणे.
अधीक्षक मॅडमचं नाव काय?
योगिता पाटील.
योगिता पाटील अधीक्षक आहे का ते?
हो.
बरं. अजून एवढंच बरोबर आहे ना?
हो.
ताप अजून काय काय त्रास होतो तुला?
ताप, हातपाय चावरे, डोकेदुखी आणि मळमळ.
हां, बरं. आता तुम्हाला कसं काय कळालं तिला की तुम्ही आणलं ते? कोण बोल तुम्ही कोण आहे ते सांगा तिचे.
अहो, मी काल वणीला गेलो होतो. मी वणीला गेलो होतो ना, त्याच्यामुळं मी म्हटलं चल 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 बुवा चक्कर टाकू. त्याच्यामुळं मी बघितलं तर मॅडमला विचारलं गेलो की मॅडम सांगत नाही म्हणे. किलो काय म्हणे, कसं काय म्हणे सोडू आम्ही. मग मी काल गेलो आणि घेऊन आलो.
असं. हां, आता जे बोलणं झालं तुमचं ते बोल तुमचं सांगा.
काही नाही, मॅडमांशी माझं असं बोलणं झालं का मॅडम काय बोलल्या का म्हणे, मामा बोलतोय मी जीवला पोपट गावीत.
नाव सांगा कोणती? हां, तुमचं नाव?
जीवला पोपट गावीत.
जुला पोपट गावित.
तर मॅडम माझ्याशी काय बोलल्या का म्हणे आम्ही दवाखान्यात, मॅडमांचं नाव पाटील, योगिता पाटील म्हणून आहेत वाटतं.
मॅडम कोण? मॅडमचं नाव?
आता जस्ट म्हणजे 15-20 मिनटापूर्वी बोलणं झालं का म्हणे मी दवाखान्यात आम्ही घेऊन गेलो म्हणे, तर डॉक्टर ऐकतच नव्हते म्हणे डायरेक्ट असं बोलले. तर मग म्हटलं कसं काय तुमचे डॉक्टर ऐकत नाहीत? मी त्यांना विचारलं तर म्हणे रजिस्टरला नोंद आहे म्हणे. म्हटलं असं होणारच नाही का डॉक्टर ऐकत नाही, तुम्ही दवाखान्यामध्ये नेलं नसेल ना, असा विषय येतो ना. तुम्ही जर म्हणता का डॉक्टर ऐकत नाही, कसं डॉक्टर ऐकणार नाही? तुम्ही डॉक्टरांकडे गेल्याशिवाय होतच नाही ना. 4 दिवस जर तिला ताप, 4-5 दिवस 8 दिवस जर ताप उतरत नसेल तर तुम्ही रक्त चेक करायला पाहिजे ना, तिचं रिपोर्ट काढायचं त्याच्यामध्ये नक्की काय आहे काय नाही. हे नुसतं फक्त गोळ्या देऊन कसं काय होणार आहे? ते ताप जास्तच होईल ना.
मग आता याबाबत काय केलं पाहिजे शासनाने असं वाटतं तुम्हाला?
ते काय नाही, माझं म्हणणं एवढंच आहे का जर समजा तुमच्याकडनं होत नसेल ना, तुम्ही पालकांना कळवा ना का तुमच्या मुलीला असं असं होतं आहे, 2-4 दिवस आम्ही करून बघितलं नाही होत, तुम्ही या बघा, नाही तर मग घेऊन जा तुम्ही, असं सांगायला पाहिजे ना त्यांनी.
मग आम्ही पद्धती बुवा उपचार केला असता बुवा असं.
मग आम्ही बाहेर केलं असतं ना जरा. आता आता जस्ट मग आज आम्ही रात्री 8-9 वाजता जर रात्री धावपळ करतोय आम्ही दिवसा जवळ केले असतं ना, जर आम्हाला जर लवकर कळलं असतं तर.
खाजगी किंवा सरकार किंवा कोणता तरी उपचार केला असतं.
हे जर तुम्ही 8-10 दिवसानंतर सांगता. ते पण आम्ही गेल्यानंतर कळतंय आम्हाला का आमची मुलगी 8 दिवसापासून ताप आहे बुवा असं.
आता कुठं आणलं तुम्ही?
असा विषय. मग त्यांना कळत होतं ना, आता ते 2-4 दिवसापूर्वी किंवा 8 दिवसापूर्वी जर त्यांनी गोळ्या वगैरे दिल्या असतील, मग त्याच्यात कमी होत नसेल तर त्यांनी दवाखान्यात न्यायला पाहिजे होतं असं म्हणणं आहे.
कमीत कमी बा त्यांच्याकडे उपचार आहे, मग त्यांनी बा दवाखान्यात नेलं पाहिजे होतं असं.
ना. आणि ते वरून म्हणतात म्हणजे.
नाही त्यांच्यानी होतं मग पालकांना सांगायला पाहिजे की बुवा घेऊन जा तुम्ही आणि तुमच्या पद्धतीनं तुम्ही उपचार करा.
ना.
काही गोष्टी पूर्ण केल्या पाहिजे.
शासनाने लक्ष घातलं पाहिजे.
आणि मग
शासनाने म्हणजे शासकीय आश्रमशाळा असल्यामुळे शासनाने लक्षच घालायला पाहिजे ना. मग कर्मचारी हलगर्जीपणानेच करतायत ना तिथं. आता मॅडम जरी आहेत ना, त्यांनी हलगर्जीपणाच केली ना तिथं.
आमचं म्हणणं एवढं आहे की बा फुकट घेते काय फुकटचं घेते नाही ना.
असं मग
काहीतरी लक्ष ठेवून कारण घेतात ना.
सर्व पोरांवर ना लक्ष ठेवलं पाहिजे त्यांनी.
तुमचं नाव सांगा, तुम्ही कोण आहे तिचे ते सांगा.
मी वसंत काशीनाथ ठाकरे, ते प्रियंकाचे वडील आहेत.
मॅडम.